जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यात आडगाव प्राथमिक केंद्राच्या वतीने नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासंदर्भात विविध उपाययोजना राबवल्या जात असतात. त्या अनुषंगाने ग्रामस्थांची कोरोना अँटीजन टेस्टद्वारे तपासणी करण्यात आली.
मानवी जीवनात धुमाकूळ घालणाऱ्या कोरोना व्हायरसला लक्षात घेत यावल तालुक्यातील आडगाव येथे ग्रामस्थांची कोरोनासाठी अँटीजन टेस्टद्वारे तपासणी करण्यात आली. या अँटीजन टेस्टद्वारे नागरिकांची तपासणी करण्यात आली असून सर्व ग्रामस्थांचा रिपोर्ट निगेटिव्ह आला आहे. त्यामुळे आडगावात कोरोनापासून सुटका झाल्याचा काही अंशी मनस्वी आनंद गावकऱ्यांनी व्यक्त केला. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्र किनगाव येथील डॉक्टर मनीषा महाजन यांच्या कुशल मार्गदर्शन व देखरेखखाली ही अँटीजन टेस्ट करण्यात आली. या कामी आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आदी कर्मचाऱ्यांनी कर्तव्यनिष्ठेने आपली जबाबदारी चोख पार पाडली आहे. प्राथमिक आरोग्य उपकेंद्राची आरोग्य सेविका व डॉक्टर निलेश पाटील यांनी MDTVशी बोलताना आपलं मत व्यक्त केलं आहे.
मी आरोग्यसेवक निलेश पाटील, उपकेंद्र आडगाव, तालुका यावल. आज आडगाव या गावामध्ये कोरोनासाठी अँटीजन तपासणी करण्यात आली. त्यामध्ये 75 लोकांची तपासणी करण्यात आली. त्यात सर्व लोकांचे रिपोर्ट निगेटिव्ह आहेत. ही गावासाठी खूप मोठी दिलासादायक बाब आहे. या कामामध्ये आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, सिस्टर, आरोग्य कर्मचारी, आमच्या मदतनीस सर्वांनी खूप मोठी मोलाची भूमिका पार पाडली. त्यात ग्रामपंचायतच्या वतीने काल संध्याकाळी गावामध्ये दवंडी देण्यात आली होती. तसेच प्राथमिक आरोग्य किनगाव येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनीषा महाजन यांचेही आम्हाला मोलाचे मार्गदर्शन लाभले.
MDTVसाठी बाबूलाल पाटील, यावल तालुका प्रतिनिधी.